Karjat तालुक्यातील विस्ताराने आणि आर्थिक सुबत्तेने तिसऱ्या क्रमांकावर असणाऱ्या नेरळ संकुल विकास प्राधिकरण क्षेत्रातील किमान पन्नास लाख वार्षिक अंदाजपत्रक असलेल्या ममदापूर ग्रामपंचायतीच्या आगामी सार्वत्रिक दोन हजार चोवीस निवडणुकीसाठी नऊ फेब्रुवारी रोजी मंडळ अधिकारी संतोष जांभळे यांच्या अध्यक्षतेसाठी यांच्या अध्यक्षतेखाली तीन प्रभागातील नऊ सदस्यांची आरक्षण सोडत जाहीर करण्यात आली. तीन पुरुष सर्वसाधारण, तीन महिला सर्वसाधारण, एक ओबीसी पुरुष, एक ओबीसी महिला, एक आदिवासी महिला अशा एकूण नऊ जागांसाठी एकूण पाच महिला आरक्षित व चार पुरुष, त्यामध्ये तीन सर्वसाधारण तर एक ओबीसी पुरुष आरक्षणाची सोडत जाहीर झाली आहे. ही आरक्षण सोडत जाहीर होताना सरपंच दामा निरगुडा, उपसरपंच कल्पना डांगरे, सदस्य चंद्रकांत शिनारे, सदस्य आरती सोनावळे, माजी सदस्य रामदास शिनारे, सुनील सोनावळे, जुबेर पालटे, रोहित कराळे, जैत पालटे, भिकाजी निरगुडा, कृष्णा शिंगे आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते.
ममदापूर ग्रामपंचायतीच्या आगामी सार्वत्रिक निवडणूक चोवीस करिता काल आरक्षण सोडत नऊ फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी जाहीर झाली. या सोडतमध्ये अनुसूचित जाती संवर्गाकरता स्त्री प्रतिनिधित्व अथवा पुरुष प्रतिनिधित्वाची संधी मिळालेली नाही. आरक्षण सोडत जाहीर करताना दोन हजार अकराची लोकसंख्या प्रमाणात विचारात घेतलेली आहे असं सांगितलेलं आहे. यातून प्रश्न निर्माण होतोय की दोन हजार तेराला अनुसूचित जातीकरता महिला आरक्षण पडलं, दोन हजार एकोणीसला पुरुष आरक्षण पडलं, मग दोन हजार चोवीसला आरक्षण का नाही हा प्रश्न निर्माण होत आहे. एकंदरीत ग्रामपंचायतीचा सदस्यांचं आरक्षण बघितलं तर तीन पुरुष सर्वसाधारण, तीन स्त्रिया सर्वसाधारण, एक ओबीसी महिला, एक ओबीसी पुरुष आणि एक अनुसूचित जाती याकरता आरक्षण पडलेलं आहे. अनुसूचित जाती प्रवर्गाला यात आरक्षण मिळालेलं नाही. आमची संपूर्ण अनुसूचित जाती संवर्गाच्या माध्यमातून ग्रामपंचायतीकडे हरकत आहे आणि वरिष्ठ कार्यालयाकडे आम्ही या प्रश्नावरती दाद मागणार आहोत. अनुसूचित जाती संवर्गाला ममदापूर ग्रामपंचायतीकरता प्रतिनिधित्व मिळालं पाहिजे. ही
Karjat Live साठी गणेश पवार, कर्जत.